शाळेतच दोन मुलींवर अत्याचार. बदलापूर पूर्व येथे असलेली आदर्श विद्या मंदिर या शाळेत ज्युनियर KG वर्गात शिक्षण घेत असलेल्या दोन मुलींवर अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून शाळेतील सफाई कामगाराला अटक करण्यात आली आहे. सदर प्रकार हा 13 ऑगस्ट रोजी घडला असून घरी गेल्यानंतर अत्याचारग्रस्त मुलीच्या पोटात जास्त दुखत असल्याने डॉक्टरांकडे नेले असता तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचे सांगण्यात आले. दुसरी मुलगी आजोबांकडे गेली असता तिच्याही पोटात खूप दुखत असल्याने तिला पालकांनी विचारपूस केल्यास घडलेला प्रकार तिने सांगितल्याने कुटुंब हादरूनच गेले. दोन्ही मुलींच्या पालकांनी शाळा प्रशासनाला जाब विचारला असता शाळेतील CCTV कॅमेरे बंद असल्याचे, रेकॉर्डिंग होत नसल्याचे सांगण्यात आले. अखेरीस पालकांनी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात धाव घेतली असता तिथेही वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभदा शितोळे व अधिकाऱ्यांनी घडलेल्या प्रकरणाची गांभीर्याने दखल न घेता दुपारच्या 12 वाजेच्या सुमारास पोलीस स्टेशनमध्ये गेलेल्या पालकांना रात्री उशिरापर्यंत बसवून ठेवण्यात आले व रात्री उशिरा पोस्कोचा गुन्हा दाखल करण्यात आला. बदलापूरसारख्या शहरात असा नीच व गलिच्छ प्रकार घडल्याने आणि पोलीस प्रशासनाकडून गांभीर्याने दखल घेतली गेली न गेल्याने अखेरीस बदलापूरकरांना आंदोलन करावे लागले. या आंदोलनात संपूर्ण बदलापूर बंद झाले असून मध्य रेल्वेच्या बदलापूर स्टेशनच्या दोन्ही बाजूंच्या रुळांवर नागरिकांनी ठिय्या मारून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला व आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशाही घोषणा देऊन उत्स्फूर्तपणे स्वयंस्फूर्तीने नागरिकांनी आंदोलन केले गेले. पोलीस प्रशासनाच्या वतीने घटनास्थळी पोलिसांचा फौजफाटा बंदोबस्ताकरिता तैनात करण्यात आला आहे. संतोष निर्भवणे, IB7 news, Badlapur.